नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली. याच पार्श्वभूमीवर सध्या शरद पवार गटाचे उमेदवार चाचपणी करतायत, उमेदवारीसाठी पवारांना भेटतायत, वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा बैठका सुरू आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार साहेबराव दरेकर आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय नाना सांगाल या संदर्भात? तुम्ही पक्षाकडे मागणी केली उमेदवारी मिळावं म्हणून, काय सांगाल?
आणि घेतली ना त्यांची पवार साहेबांचे मी 72 सालापासूनचे माझे आणि पवार साहेबांचे संबंध चांगले आहे. मी 17 वर्षे जिल्हा परिषद मेंबर अपक्षच राहिलेलो आहे. मी आमदार बी अपक्षच, पण आमचे जे प्रेम आहे पवार साहेबावर, ज्या ज्या वेळेस पवार साहेब घरी आले त्या त्यावेळेस अमक्याला मदत करा, तर मी साहेबांच्या मान्यवर सुरेश धसला मदत केली, काल बाळू आजब्यालाही मदत केली आणि धोंडे साहेबाला 3-4 वेळेस मदत केली. तेव्हा पवार साहेब जे सांगतील त्या उमेदवाराला आम्ही अगदी जातीने प्रयत्न करणार आहोत आणि भाजपचा उमेदवार कसा पडेल याच्यासाठी बी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत.
एकूणच सध्या मराठा आरक्षणाचा विषय चर्चेचा आहे. मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याची भूमिका लावून धरली आणि राज्य शासनाने 10% आरक्षण मंजूर केलं, परंतु सगळे सोयऱ्यासाठी मनोज जरांगे पाटील अजूनही ठाम आहेत. या संदर्भात आपलं काय मत आहे?
तर जरांगे साहेबांनी हे मला वाटतं शिवाजी महाराजांनंतर एवढा मराठा कधी एकत्र आला नसेल असं मला वाटतं. जरांग्याने तो मराठा एकत्र, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयरे त्यात सामील करून घेतले पाहिजे, याच्यासाठी अजूनही त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि 10% जे आरक्षण दिलं आहे हे टिकेल का नाही अशी आम्हा सर्व मराठी तरुण असतील, आमच्यासारखे वयोवृद्ध असतील, की आरक्षण मिळालं पाहिजे हा हेतू जरांगे पाटलाचा आहे. त्याच्या आम्ही जरांगे पाटलाला सर्व मराठी त्यांच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत आणि जे राजकारणी आहेत त्यांनी जरांगेच्या बाजूनी कुठं विधानसभेत सुद्धा एखादा शब्द खर्च केलेला नाही. तेव्हा मोदी दोन वेळेस महाराष्ट्रात त्या काळात येऊन गेले तरी त्यांनी जरांग्याचं नाव घेतलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जरांगे पाटलाची जी ही चळवळ चालू आहे ते या चळवळीला सर्व मराठा समाजाचा जरांग्यांना पाठिंबा आहे. आणि जरांगे पाटील ते पण फिरत आहेत, ते काय राजकीय व्यक्तिमत्व नाही आहे, ते एक तरुण पिढीच्या, मराठा तरुण पिढीचं जे नुकसान शैक्षणिकदृष्ट्या सर्व्हिसमध्ये, फीसमध्ये हा समाज मराठ्यांना याच्यासाठी आरक्षण दिलं पाहिजे असं आमचं मत आहे आणि जरांगे साहेबांचं मत आहे असं मला वाटतं.
सध्याचे जे खासदार आहेत त्यांच्या संदर्भात काय सांगाल? कारण की आम्ही रेल्वे आणली म्हणतायत, रस्ते केलेत, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून विविध कामं केले, काय सांगाल?
रेल्वेचा प्रश्न केशरबाईंनी उपस्थित केला होता. केशर काकू खासदार होत्या तेव्हापासूनची ही चळवळ आहे आणि ती जी अंमलात आली गोपीनाथरावच्या काळात, परंतु हिला चालू होऊन इतके वर्ष झाले. नगर ते बीड 2 वर्षात होईल अशी जी घोषणा होती ती घोषणा पूर्ण झालेली नाही. आणि खासदारांनी जर प्रयत्न केला असता तर निश्चित नगर ते बीड रेल्वे चालू झाली असती असं मला वाटतं. परंतु आष्टीपर्यंत रेल्वे चालू झाली, आता अंमळनेरपर्यंत चालू झाली आणि पुढलीला किती वर्षे लागतील हे सांगता येणार नाही असं मला वाटतं.
पुणे सध्या जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात काय सांगाल? काय करायला पाहिजे होतं ती झालं नाही, तर तुम्हाला जनतेने संधी दिली तर भविष्यात काय आहे तुमचा विचार असेल?
हा आवर्षण प्रवण जिल्हा आहे, एक तर दुष्काळी जिल्हा आहे आणि या जिल्ह्यासाठी पाण्याचा सोर्स उपलब्ध केला पाहिजे. आमची मागणी अशी होती, नाशिकमधलं 4-5 तालुक्यातलं जे पाणी काही TMC ती गुजरातमध्ये जातं, ते अडवून नाशिकमध्ये एक बोगदा घेऊन ते पाणी मराठवाड्याला जायकवाडीमध्ये जर टाकलं तर या मराठवाड्यातल्या अनेक मोठ्याल्या धरणामध्ये ते पाणी इकडून तिकडं पाईपलाईननी टाकून हा हे करायला पाहिजे होतं. परंतु यांच्या 14 सालापासून पाहिलं कुठला एक धरण बी यांनी केलेलं नाही. मी माझ्या काळामध्ये 36 स्टोरेज टँक केली, तेव्हा या तालुक्या मतदारसंघामध्ये बरेच बागायती क्षेत्र वाढलं. तर यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा पाण्याच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे असं माझं मत आहे. एक खुंटेफळ धरण 9 साली चालू झालं, आज 24 लागले, अजूनही धरण कंप्लीट नाही. आणि कोणी उठायचं आणि घोषणा करायची आम्ही इतके कोटी रुपये आणलेत, ते कोटी आम्ही पाहिलेलेच नाहीत. ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेसच लोक यांच्यावर विश्वास ठेवतील. मी माझ्या काळामध्ये कुकडीचं पाणी या तालुक्याला आणलं, मेखरीतून शिनातून मेखरीत टाकलं, तरी पश्चिम महाराष्ट्र आपल्याला कधी आपल्या मोटरा बंद करतात. त्याच्यामुळं शिना धरणाची 1.75 मीटर सांडव्याची उंची वाढली पाहिजे आणि ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होईल ते 1.75 मीटरमधलं पाणी ते आपलं हक्काचं राहील. त्याचाही राजकर्त्यांनी किंवा या सरकारने भाजपच्या तो विचार केलेला नाही.
सध्या अजित पवार आणि शरद पवार यांचे दोन गट आहेत आणि यातच तुम्ही उमेदवारी मागतायत, कसं चित्र राहील या संदर्भात?
आजची परिस्थिती समाज वेगळ्या मार्गाने चाललेला आहे, कारण मुलांना सुद्धा बापाची किंमत नाही. ज्याने आपल्याला मोठं केलं त्याच्या डोक्यावर पाय ठेवून चालणारी आजची नीती मंडळी आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही पक्षाकडे मागणी केली, किती जण इच्छुक आहेत, काय सांगाल?
पक्षामध्ये जवळजवळ 8-10 लोक आम्ही इच्छुक आहोत. पवार साहेब ज्याला तिकीट देतील त्याचं सगळ्यांनी काम करायचं असं आमच्या कालच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अमक्याला दिलं म्हणून आम्ही काम करणार नाही, कारण आम्ही काम का करणार आहेत की आमच्या बाजूने एकच आमदार आहे, आता 5 आमदार त्यांच्या बाजूने आहेत, समाजच त्यांच्यावर नाराज आहे, त्याच्यामुळं तो एक फायदा आम्हाला मिळणार आहे. आणि पवार साहेबाचं प्रेम या जिल्ह्यावर, ज्यावेळेस या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचे 6 आमदार आले होते.
तर आज तशीच परिस्थिती समाजामध्ये आहे. शेतकरी नाराज आहे. शेतकऱ्याच्या कांद्याचा प्रश्न इतका अवघड झालेला आहे. तूर 12,000ची कोलंबोहून आपण तूर मागितली नुसती अशी घोषणा झाली. व्यापाऱ्यांनी 7,000वर तूर आणली. कोलंबोने आता सांगितलं तुम्हाला तूरच आम्ही देणार नाही. परत 11,000वर आज तूर चाललेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्याचा फार मोठा लॉस झालेला आहे. शेतकरी नाराज आहे. गेली 5 वर्षात कधी लोकांनी विमा भरला, पण विम्याचे 10 रुपये सुद्धा लोकांना मिळालेले नाही. अतिवृष्टी झाली त्याचीही मदत या जिल्ह्याला मिळालेली नाही. आणि म्हणून शेतकरी वर्गात बी या सरकारविषयी तीव्र नाराजी आहे असं मला वाटतं.
एकूणच आपण पाहिलं की पक्षाने संधी मला दिली तर नक्कीच आपण ही निवडणुकीला सामोरे जाऊ, असं मत माजी आमदार साहेबराव दरेकर यांनी व्यक्त केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.